खरवई येथील तुलसी सिटी क्लब हाऊस येथे महेश जाधव मित्रमंडळ व प्रागतिक विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महापुरुष विचार प्रेरणा स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. या परीक्षेला एकूण एकशे तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून उल्लेखनीय प्रतिसाद दिला. स्पर्धेचा निकाल जाहीर करताना प्रथम क्रमांक सत्याऐंशी टक्के जीत सुदेश गमरे, द्वितीय क्रमांक शहाऐंशी टक्के अश्लेषा रोकडे आणि तृतीय क्रमांक चौऱ्याऐंशी टक्के आयुष लक्ष्मण कांबळे यांनी पटकावला. याशिवाय सात विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक, मेडल व शैक्षणिक साहित्य देऊन गौरविण्यात आले. परीक्षेचे स्वरूप हे शंभर प्रश्नांचे होते, ज्यामध्ये ऐंशी प्रश्न महापुरुषांच्या जीवन कार्यावर आधारित होते, तर उर्वरित वीस प्रश्न सामान्य ज्ञानाशी संबंधित होते. कार्यक्रमाबाबत माहिती देताना आयोजक महेश जाधव यांनी सांगितले की महापुरुषांचे विचार व प्रेरणादायी कार्य नवीन पिढीपर्यंत पोहोचावे याच हेतूने या परीक्षेचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाला अद्वैत अजय ठाणेकर, दिनेश चौधरी, मधु मेनन यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर, पालक, महेश जाधव मित्रमंडळाचे व प्रागतिक विचार मंचाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा सहभाग आणि कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन याबद्दल सर्व स्तरांतून आयोजकांचे कौतुक करण्यात येत आहे.